गुलाबी गाडी, गुलाबी कोट आणि गाडीवरचं अक्षरही गुलाबी. आपल्या लाडक्या बहिणींसाठी पॅकेज घेऊन आलेले ajit dada आजपासून राज्यातल्या बहिणीच्या भेटीवर निघालेले आहेत. तर अशी ही दादांची गुलाबी यात्रा आजपासून सुरुवात झाली आहे. दादांनी नियुक्त केलेल्या नव्या स्ट्रॅटेजीजनं गुलाबी कलरला महत्त्व देण्यास सांगितल्याचं याबाबतच्या वृत्तात खऱ्या अर्थानं सांगितलंय. त्यामुळे ajit pawar सगळं गुलाबी गुलाबी करतायत. नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी इथून या यात्रेला सुरुवात तर झाली आहे खरी. नव्या राष्ट्रवादीला घेऊन गुलाबी दादा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरणार आहेत. ज्येष्ठ नेते आणि प्रदेशाध्यक्ष sunil tatkare, मंत्री chhagan bhujbal, dhananjay munde आदी नेते या यात्रेमध्ये अजित पवारांच्या सोबत असणार आहेत. तसंच ज्या मतदारसंघातून ही यात्रा जाईल त्या नेत्याला पुढे आणण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. अर्थात विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून या यात्रेला rashtrawadi काँग्रेसकडून विशेष महत्त्व दिलं जाणार आहे. तसंच ajit pawar यांच्यासाठी ही महत्त्वाकांक्षी जनसंवाद यात्रा असणार आहे. यात्रेच्या पहिल्या टप्प्यात उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई आणि विदर्भ या भागात हा संवाद दौरा होईल. एकतीस ऑगस्ट रोजी पहिल्या टप्प्यात विदर्भाची सांगता होईल. या यात्रेच्या माध्यमातून rashtrawadi congress पक्षाच्या महिला आणि युवा मतदारांशी विशेष संवाद होणार आहे. महिलांसाठी राज्य सरकारनं आणलेली ladki bahin yojana, मोफत उच्च शिक्षणाची योजना, महिला वसतिगृहांची निर्मिती आदी योजनांसोबतच शासनानं अर्थात mahayuti सरकारनं जनतेसाठी काय केलंय याचाच हिशोब अजित पवारांकडून मतदारांना देण्यात येणार आहे. तसंच विधानसभेसाठी महायुतीलाच मतदान करा असं आवाहन देखील यावेळी होणार आहे. विशेषतः rashtrawadi congress ajit pawar पक्षाकडे असणारे आमदार तसंच ज्या मतदारसंघावर त्यांच्या पक्षाचा दावा होणार आहे अशा मतदारसंघामध्ये ही यात्रा फिरणार आहे. narhari zirwal यांच्या मतदारसंघ असणाऱ्या नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी इथून या यात्रेची सुरुवात झाली. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात असणारे एकूणच विधानसभेचे मतदारसंघ अर्थात rashtrawadi चे मत असणारे मतदारसंघ आणि राष्ट्रवादीचे असणारे आठ आमदार यांच्या मतदारसंघात या यात्रेचं विशेष लक्ष असणार आहे. narhari zirwal, chhagan bhujbal, Anil Patil, Saroj Ahire, Manikrao Kokate असे अनेक rashtrawadi ajit pawar पक्षाचे आमदार या भागात आहेत. त्यामुळे या सगळ्या नेत्यांसाठी ajit dada मैदानात उतरले आहेत असं म्हणायला हरकत नाही. लोकसभा निवडणुकीला उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यातल्या दोन्ही मतदारसंघात तसंच धुळे मतदारसंघातही mahavikas aghadiनं चांगला विजय मिळवला. त्यामुळे या मतदारसंघात शिवसेना ठाकरे गट, congress आणि rashtrawadi sharad pawar पक्षाचे अनेक नेते लोकसभेला झालेल्या विजयामुळे उत्साही आहेत. आणि या मतदारसंघातही लोकसभेच्या निवडणुकीत mahavikas aghadiच्या बाजूने मतदारांनी कौल दिला होता. त्यामुळे या भागात अजित पवारांच्या आमदारांना कदाचित धोका निर्माण झाला असावा अशी एक शक्यता यावेळी व्यक्त केली जाते. विधानसभा निवडणुकीमध्ये त्याची पुनरावृत्ती होऊ नये, rashtrawadi आणि महायुतीचे आमदार निवडून यावेत यासाठी अजित पवारांनी उत्तर महाराष्ट्रापासून सुरुवात केल्याचं सांगितलं जाते. तसं पाहिलं तर नाशिकच्या शहरी भागात भाजप आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची चांगली ताकद गतवेळी होती. ग्रामीण भागात एकसंध rashtrawadi असताना चांगली ताकद त्यांची होती. तसंच शिवसेना फुटीपूर्वी शिवसेनेनंही या भागात चांगलं वर्चस्व निर्माण केल्याचं आपण पाहिले. अजित पवारांनी ज्यावेळी rashtrawadi पक्ष फोडला त्यावेळी त्यांना साथ देणाऱ्यांपैकी chhagan bhujbal, Anil Patil, Manikrao Kokate, narhari zirwal या महत्त्वाच्या नेत्यांचा समावेश होता. त्यामुळे sharad pawar यांच्या पक्षानं या नेत्यांवर अनेकदा टीकाही केली. chhagan bhujbal यांच्या येवला या मतदारसंघापासून sharad पवारांनी त्यांच्या तत्कालीन जनसंवाद दौऱ्याची सभा घेतली होती आणि आपल्याकडून माणूस देण्यात चूक झाली, चुकीच्या माणसाला आपण मोठं केलं, मला माफ करा असं आवाहन sharad पवारांनी त्यावेळी केलं होतं. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत chhagan bhujbal यांच्या विरोधात rashtrawadi congress sharad pawar पक्षाचा उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे.
मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला भुजबळ यांच्याकडून झालेला विरोध, त्यानंतर त्यांच्या विरोधात मराठा समाजाची पसरलेली नाराजी, या गोष्टींचा विचार केल्यास त्यांना या मतदारसंघात चांगलं आव्हान निर्माण होऊ शकतं आणि ते करण्यात sharad pawar कुठेच कसर सोडणार नाहीत अशीही एक शक्यता यामागे सांगितली जाते. सोबतच narhari zirwal यांच्या विरोधातही प्रबळ उमेदवार देण्यात येऊ शकतो. पाठीमागे त्यांचा मुलगा gokul zirwal शरद पवारांची भेट घेत पक्षात प्रवेश करतील अशी चर्चा होती आणि gokul zirwal हेच narhari zirwal यांच्या विरोधात उभे राहू शकतात अशी ही चर्चा सध्या तरी आहे. या एकूणच अजित पवारांच्या आमदारांसमोर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या rashtrawadi काँग्रेसचे उमेदवार असणार आहेत अशी दाट शक्यता आहे. तसंच या यात्रेच्या माध्यमातून mahayuti मध्ये असणाऱ्या मित्रपक्षांना देखील एक मेसेज अर्थात एक संदेश या यात्रेच्या माध्यमातून द्यायचा आहे आणि आपली ताकद दाखवायची असाही उद्देश या गुलाबी यात्रेच्या पाठीमागे असू शकतो असं राजकीय जाणकार आता मत व्यक्त करत आहेत. mahayuti सरकारने विधानसभा डोळ्यासमोर ठेवूनच ladki bahin yojana जाहीर केल्याचं आपल्याला माहिती आहे. या योजनेच्या पहिल्या टप्प्याची मदत ही चौदा ऑगस्टला शासनाकडून लाभार्थ्यांच्या खात्यात जारी केली जाणार आहे. त्यामुळे या सरकारची ही अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे आणि ज्या पद्धतीने मागच्या काही काळापासून ajit pawar हे स्वतः या योजनेच्या फायद्या तोट्याचं गणित सांगतायत तेच ते प्रत्यक्ष आता या यात्रेच्या माध्यमातून अर्थात गुलाबी यात्रेच्या माध्यमातून महिला आणि भगिनींना सांगतील. ladki bahin yojana सुरू ठेवायची असेल तर mahayuti सरकारला तुम्हाला मतदान करावं लागेल, याच उद्देशानं अशी ही यात्रा निघाल्याचं सांगितलं जातंय. ajit pawar प्रत्येक ठिकाणी काही सभा देखील या माध्यमातून घेणार आहेत आणि विशेष म्हणजे त्यांचा भर हा महिलांशी संवाद करण्यावर राहणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की अजित पवारांची ही गुलाबी यात्रा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत प्रभाव पाडू शकेल का? महिला मतदारांना आपल्याकडे खेचण्यात यशस्वी होईल का? की या गुलाबी यात्रेमुळे अजित पवारांची rashtrawadi पुन्हा पुनरुज्जीवित होईल? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि पाहत राहा. धन्यवाद.